बाळाची आई विना वाट वळते, पण खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते. खऱ्या आईची माया, खऱ्या आईचं प्रेम ज्याला आई नाही त्यालाच कळते. ज्याला आई आहे त्याला खऱ्या आईची माया, खऱ्या आईचं प्रेम हे कळत नाही. म्हणून जेव्हा जवळ असते आई तेव्हा जाणवत नाही, जेव्हा निघून जाते आई तेव्हा तिची आठवण आल्याशिवाय राहत नाही. जेव्हा निघून जाते आई तिची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आई निघून गेल्यावरतीच आठवण येते, आई जवळ असल्यावरती तिची आठवण येत नाही. म्हणून आजकालचा हा जमाना कलियुगाचा आहे. या कलियुगाच्या जमान्यामध्ये बरेचसे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. काही जणांनी तर त्या आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवलंय. त्याच आई वडिलांनी लोकांच्या शेतामध्ये काबाड कष्ट करून शाळा शिकवून मोठ्या पदवीवरती मोठे ऑफिसर बनवलं आणि आज तेच मुलं त्या आई वडिलाचा सांभाळ करत नाहीत. एवढी वाईट परिस्थिती या कलियुगाच्या जमान्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांच्या घरी खायला कुत्र्याला बिस्किट आहेत, परंतु आई वडिलासाठी भाकरी नाही. एवढी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. बरोबर आहे का आजी माय? म्हणून त्या आई वडिलाचं गीत या ठिकाणी मी सादर करतोय. आईचं गीत आहे, लक्ष देऊन ऐका.
ऐकून एक
आई वाचुनी या लेकराची दशा जीवाची तळमळते, आई वाचुनी या लेकराची दशा जीवाची तळमळते. खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते.
आई वाचून आले कराची दशा जीवा
जीवाला तळमळते, आई वाचून आले कराची जशा जीवाला तळमळते.
घराची माया ज्याला
खऱ्याची माया ज्याला नाही आई त्याला कळते. खऱ्याची माया ज्याला नाही आई त्याला कळते.
ज्याला
खऱ्याची माया ज्याला नाही आई त्याला कळते.
ज्याला
आई वाचुनी आई वाचुनी या लेकराची दशा जीवाची तळमळते. आई वाचुनी या लेकराची दशा जीवाची तळमळते. खऱ्या आईची माया ज्याला आई नाही, आईची माया
माया ज्याला नाही आई त्याला कळते खरी आईची माया. ज्याला नाही आई त्याला कळते खरी आईची माया. ज्याला नाही आई त्याला कळते.
लहानपणापासून आईची सावली सुद्धा नाही.
सावली सुद्धा नाही आईची, सावली सुद्धा नाही.
लहानपणापासून आईची सावली सुद्धा नाही.
सावली सुद्धा नाही आईची, सावली सुद्धा नाही.
नाही कुणाच्या मांडीवरती नव्हती कधी अंगाई.
नव्हती कधी अंगाई आईची, नव्हती कधी अंगाई.
नाही कुणाच्या मांडीवरती नव्हती कधी अंगाई.
नव्हती कधी अंगाई आईची, नव्हती कधी अंगाई.
ज्या वेळेस त्या आईचं बाळ रडत त्यावेळेस ती आई काय करते?
काय करते?
नेत्राचा दिवा आणि हाताचा पाळणा करून
हो
त्या बाळाला मांडीवरती घेऊन अंगाई गीत गाते.
गाते.
बाळ जर रडत असेल तर त्या बाळाला अंगाई गीत गाऊन झोपी घालते. ते कसं?
कसं सांगा म्हणलं.
निज निज रे बाळा रे बाळा, निज निज रे बाळा रे बाळा, निज निज रे बाळा.
बाळा निज निज रे बाळा, तू माझ्या बाळा, निज निज रे बाळा.
लहानपणापासून आईची सावली सुद्धा नाही. नाही कुणाच्या मांडीवरती नव्हती कधी अंगाई.
नव्हती कधी अंगाई आईला, नव्हती कधी अंगाई.
आठवण येते आई, तू कुठे आहेस आई, मला तुझी आठवण येत आहे आई. म्हणून आठवण येते आई ग, आई ग, आई ग, आई ग, आठवण येते आग भडकते, आठवण येते आग भडकते, पाणी डोळ्यातून घळघळते, आठवण येते आग भडकते, पाणी डोळ्यातून घळघळते.
आहा.
खऱ्या आईची माया ज्याला आई नाही
त्याला कळते खऱ्या आईची माया, ज्याला नाही आई त्याला कळते.
खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते.
ज्याला नाही आई त्याला खऱ्या आईची माया, ज्याला नाही आई त्याला कळते.
रक्ताच्या नात्यानं आजवर कुणी जवळ ना केलं.
कुणी जवळ ना केलं, कुणी जवळ ना केलं.
कुणी जवळ ना केलं आईला, कुणी जवळ ना केलं.
बघा, रक्ताची नाती सुद्धा आपल्याला जवळ करत नाहीत. या जगामध्ये एकच असं नातं आहे,
ते म्हणजे कोणतं सांगा म्हणलं महाराज.
सर्व नाती
आहा.
आपण विसरून जातो, परंतु असं एकच नातं आहे,
हो, ते म्हणजे कोणतं नातं आहे सांगा.
अजरामर राहणार नातं म्हणजे माये लेकराचं नातं.
आहा.
बेटा गुंडा होया मवाली,
हो
माँ तो उसे आंचल में छुपा लेती है.
हो.
बघा, त्या आईसाठी आपलं लेकरू गुंडा असू द्या तरी माय त्या लेकराला आपल्या पदराखाली घेते. म्हणून जगामध्ये एकच नातं असं आहे की देव सुद्धा या नात्यापुढे झुकलेला आहे.
आहा. बरोबर आहे.
स्वामी या तिन्ही जगाचा आई विना भिकारी,
आहा. हो.
आई विना स्वामी तीन जगाचा असणारा आई विना भिकारी आहे. म्हणून
आहा.
संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की या जगामध्ये कुणीच कुणाचं नाही.
आहा.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे,
कोण कुणाचे सगळे सोयरे, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
कुणीच कुणाचे नाही, फक्त माय आणि लेकरू
हो,
हेच नातं श्रेष्ठ आहे. म्हणून
बरोबर आहे.
आणि आपल्या जवळ जोपर्यंत धन दौलत पैसा अडका आहे तोपर्यंत आपल्या भोवताली आपली नाती गोती फिरतात आणि आपल्या जवळील धन दौलत आणि पैसा अडका संपून जाईल तेव्हा आपल्याला वाऱ्यावरती सोडून निघून जातात.
आहा.
म्हणून रक्ताची नाते सुद्धा आपल्याला जवळ करत नाही. म्हणून रक्ताच्या नात्यानं आजवर कुणी जवळ ना केलं,
कुणी जवळ ना केलं आईला, कुणी जवळ ना केलं.
हे आपलंच गेलं जग बुडालं, सुन सुन हे झालं,
सुन सुन हे झालं जग हे, सुन सुन हे झालं.
आपलंच गेलं जग बुडालं, सुन सुन हे झालं,
सुन सुन हे झालं जग हे, सुन सुन हे झालं.
अशी कुणावर वेळ न यावी, अशी कुणावर वेळ न यावी, काळीज माझ हळहळते. अशी कुणावर वेळ न यावी, काळीज माझ हळहळते. खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्याला,
खऱ्या आईची माया ज्याला नाही आई त्याला कळते. खऱ्या आईची माया ज्याला नाही आई त्याला कळते. खऱ्या आईची माया ज्याला नाही आई त्याला कळते.
ज्या वेळेस त्या पुंडलिकाजवळ त्याचे आई वडील होते त्यावेळेस त्या पुंडलिकानं आपल्या आई वडिलांना लाथा बुक्क्या मारून त्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढलं.
आहा,
जवळ असल्यावरती त्या पुंडलिकाला कळलं नाही.
नाही म्हणलं महाराज.
आईचं प्रेम, आईची माया त्या पुंडलिकाला जवळ असल्यावरती दिसली नाही.
आहा,
आणि जेव्हा आई वडील निघून लांब गेले, काशीला गेले, काही दिवस लोटल्यानंतर त्या पुंडलिकाला आईचं प्रेम आणि आईची माया दिसू लागली.
हा,
मग त्या पुंडलिकानं काय केलं?
काय केलं म्हणलं महाराज?
धाव घेतली आणि आई वडील शोधून त्याने आई वडिलाची सेवा करू लागला.
आहा,
तो आई वडिलाच्या सेवेमध्ये लीन झाला. त्याची सेवा पाहून या जगाचा मालक असणारा देव
हा,
त्या पुंडलिकाला भेटण्यासाठी आला
हो हो,
आणि हाक दिली, पुंडलिका मी तुला भेटण्यासाठी आलोय.
हा,
पुंडलिका, मी तुझ्या आई वडिलाची सेवा पाहून
हा,
मी तुझ्यावरती प्रसन्न झालोय आणि मी तुला भेटण्यासाठी आलोय. त्यावेळेस त्या पुंडलिकानं काय उत्तर दिलं?
काय दिलं म्हणलं महाराज?
जवळच पडलेली वीट घेतली आणि भिरकावून दिली आणि सांगितलं,
हा,
जोपर्यंत माझ्या आई वडिलाची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तुला भेटणार नाही देवा.
बरोबर आहे.
आणि तोपर्यंत तू या विटेवरती उभा राहा, असं त्या जगाच्या मालकाला त्या पुंडलिकानं सांगितलं.
आहा.
तेव्हापासून युगे 28 विटेवरी उभा, त्या पुंडलिकानं त्या जगाच्या मालकाला विटेवरती उभा केलं.
वरी उभा. बरोबर आहे.
एवढी ताकद आई वडिलाच्या सेवेमध्ये आहे.
बरोबर आहे.
म्हणून मला या गाण्यामध्ये एवढंच सांगायचं आहे की आई वडिलाची सेवा करा.
आहा.
आई वडिलाची सेवा केल्यानंतर तुम्हाला देव भेटल्याशिवाय राहणार नाही,
राहणार नाही म्हणलं महाराज.
म्हणून दुनियेच्या बाजारामध्ये मिळे सर्व काही, पण माया माऊलीची मिळणार नाही.
आहा. नाही.
आई वाचुनी लेकराची दशा जीवाची तळमळते, आई वाचुनी लेकराची दशा जीवाची तळमळते. खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते.
करायची माया ज्याला आई त्याला कळते, खऱ्या आईची माया ज्याला नाही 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 आई त्याला कळते.